मस्ती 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 ऐकत पण नाही हो. प्रियांश 11 टाकल्या बोल टाकल्या 19 20 ना रे. हे 19 मध्ये होतो, मी 20 मध्ये होतो. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजा असाल. तर आता आपली मॉर्निंग झालेली आहे. तर सकाळचे वाजले 9:15 वाजले, दुकान वगैरे सर्व काही लावून झालेलं आहे. तर मावरा तर एकच नंबर आहे. तसं पहिले तुम्हाला पिवली वाव दाखवतो. आज लय मोठी वाव आणली आईने. हे बघा पिवली वाव किती 19 किंवा 20 किलोचं असेल. या साईडला पोच आहेत. ही कोलंबी आहे, ही लाल कोलंबी बघा, मीडियम साईजची आहे. याच्यापेक्षा लाल असते पण ही जरा मीडियम साईजची आहे. हे बघा खापरी पापड आहेत, सुरमे आहेत छोटेवाल्या, रावस पण आहेत मस्त. या साईडला कुप बी आहेत, या साईडला पापड आहेत, हलवे आहेत, ही व्हाईट पापलेट आहेत. हे बघा खापरी मोठा पापलेट आहेत, हलवे आहेत छोटे, सुरमई आहेत. तर हे बघा बरेच दिवसानंतर खाडींचे घोडे भेटलेत, म्हणजे खाडींचे करपल, घोडे बी बोलतात ना, करपल बी बोलतात ना. त्या साईडला सुरमई आहे बघा, चिंबोऱ्या बघा मस्त. या साईडला मांदे आहेत, त्याच्या साईडला नर आहे ना. बघा बरेच दिवसानंतर निवटं आणलं त्यांनी. निवट कसं फुगवतो बघा, तोंड बेकार चावतो बोलतो लय. हे बघा लय बेकार चावतो ना, तोंडाला हात नाही घालायचा का. काटा बिटा काहीच नाही, पण तोंडाला हात घातला की समजा तुमचं काम 25. चला झालाय सर्व काम आपला करून ऑलरेडी, म्हणजे बर्फ वगैरे कापायची गरज नाही. दादानी रात्री सर्व बर्फ कापून ठेवलेला. जाऊया दादाला नाश्ता करायला पाठवू, आपण त्या दुकानावर जायला थांबू. चला निघूया दादाला बोलवाला. चलो गाईज, पोहोचलोय दादाच्या दुकानावर. मस्त सर्व आपला इथलाच मावरा आहे मस्त. सर्व दुकान वगैरे एकदम प्रॉपर सगळे बांधलेत बघा. बकरे बिकरे कापून झालेले आहेत. मुन्नानी एक बकरा कापला आताशी. मुन्ना बोल कुछ, मुन्ना कुछ तो बोल ना यार, कुछ तो बोल, कुछ भी बोल. तर गाईज दादा गेले नाश्ता करून, तर आपण पण करून घेऊया नाश्ता. नाश्त्याला काय आणलंय बघू. आता डबा खुलेल का नाही काय माहिती.
थांबा एक मिनिट, तुम्हाला खोलून दाखवतो. गाईच मस्त या साईडला कोलबी आहे बघा, कोलबी न बटाटा आणि या साईडला पापलेटच्या बोट्यात फ्राय केलेल्या आहे. न या साईडला भाकर आहे. तर चला पटापट नाश्ता करून घ्या, कस्टमर वगैरे कोण नाही आहे तोपर्यंत नाश्ता करून लगेच भेटू. चला तर काही नाश्ता केलता आणि लगे या टकल्याला घ्यायला आलो. टकल्या लय डेंजर आहे टकल्या, तो घरी थांबतच नाही, याला नाक्यावरच घेऊन जावं लागतं. जेव्हा घरी थांबला ना आता इकडे तिकडे पळत वहिनीच्या कामातच राहतात करायची, त्यामुळे याला नाक्यावर घेऊनच जावं लागतं. नाक्यावर आलं तुम्ही बघू शकता नाक्यावर बी किती चळवळ करत असते, इकडे जा तिकडे जा तिथून इकडे जा. तर या टकल्याला नाक्यावर घेऊन चाललो आम्ही आता. चला let's go. मस्ती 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 ऐकत पण नाही हो. इलेव्हन टकल्या बोल टकल्या. चला निघतो जायला. हे टकल्या टकल्या चला, या टकल्याचं लक्ष पण नाही, त्याला दुकानावरती आणलंय बघा. खाली बसल ना मातीत खेळाल नाही का, आनंदात लागले याला. चल निवटं दाखवतो तुला, चल चल बाबू चल निवटं बघ, चल चला निवटं दाखवू याला टकल्याला. चल टकल्या चल बाबा चल तिकडून जाऊ चल. तर काय दुपारचा वाजला 1:30 वाजला, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. दादाने पण दादाचं दुकान बंद केलं आहे आणि आम्ही पण आपला दुकान बंद केलेलं आहे. हे बघा, तर जाऊया घरी, मस्त थोडा वेळ आराम करू, तर लगेच भेटूया, ब्लॉग कंटिन्यू करू. तर चला भेटू लगेच. सर्व मावरा लावलाय. 19 बेसणार आहे? हे 19 मध्ये होतो, मी 20 मध्ये होतो. ठीक आहे, थोडंसं लेट होतो 5-10 मिनिटं, तर आई लगेच ओरडते. <laughs> थोडंसं म्हणजे बरंच लेट झालं, त्यामुळे जशी आई उठली तसंच मी टेम्पो घेऊन लगेच निघलो ना. दादा आई उठायच्या 5 मिनिटं अगोदर माझ्या समोरूनच गेला. तो बोलते थांब, बोलते आईला आवाज नको येऊ देऊ, मी पहिले जाता दुकान वगैरे लावता, तू ये आरामात टेम्पो घेऊन. माझ्या टेम्पोचा आवाजानेच आई उठली फटक्यान. लय डेंजर किस्सा. हे बघा निवटं अजून पण जिवंत आहे. हे लय डेंजर बाबा, या चावलं नाही बघा त्यांचे दात, चावलं नाही एवढे बेकार चावतात नाही बाबा, लय बेकार, सगळं जिवंत. काय वाजले सव्वा म्हणजे 5:45 वाजलेत. तर आईने मस्त मागवला उसाचा रस, तो आलता इथंच, तो आईने एक पिलाय. हे बघा या साईडला आईने पिलाय, आता मी पण पिऊन घेतो मस्त उसाचा रस.
चहाला कडू कडू लागला, काय माहिती कसा लागला, लय कडू कडू लागला. रात्रीच्या 8 वाजलेत, सॉरी 7:45 वाजलेत. दादानी दुकान वगैरे बंद नाही केला. सो आता मी बर्फ कापायचा घेतोय. कसं टाईम आहे तर आस्ते आस्ते सर्व काम वगैरे करून घेऊया. बर्फ पण जास्त नाही, थोडाच बर्फ आहे फ्रीजमध्ये, थोडासा बर्फ ऑलरेडी आहे. हे बघा, थोडासा आहे, जास्त नाही. एक लादी बसेल असं वाटतं मला. तो बघू किती लादी बसते ना किती नाही, न लगेच ब्लॉग कंटिन्यू करू. चला, काल रात्री आणलेल्या लाद्या अजून पण खाल्ल्या नाही, तशाच दोन. काल रात्री दादाने दोन अख्ख्या लाद्या कापल्या, न दुपारी अर्धी कापली दादानीच, मी ना कापली. आज बर्फाला हातच नाही लावला, सो दादानीच केलाय. सो चला आता पटापट एक लादी कापू, मग लगेच भेटतो तुम्हाला. बघा असं ढाकून ठेवावं लागतं जेणेकरून बर्फ खाल्ला ना पाहिजे. तरी पण नॉर्मली खलतं, हवा थोडीफार कुठून ना कुठून तरी जातच, काय ना कशी जातात. हे फल्यांना गॅप वगैरे आहेत ना, त्यामुळे हवा वगैरे जाते. सो चला एक लादी बर्फाची पटापट कापू, मग फ्रीज पूर्ण भरून ठेवू. म्हणजे गुरुवार आहे त्यामुळे टेन्शन नको. सो चला पहिले बर्फ कापू. तर काही रात्रीचे वाजलेत 9:15 वाजलेत. दादानी दादाचं दुकान बंद केलं, आता आपलंच दुकान बंद करायचं राहिलं आहे. सो दादा आता एक लादी बर्फाचे कापतो. मी तर कापून ठेवले ते फ्रीजमध्ये, थोडासा भरले. हे बघा, आता ते एक लादी आहे तो दादा कापेल. आता येऊ बरं म्हणजे थोडासा खपेल याच्यातून. कसं थोडासा मावरा आहे ना, तो टाकता टाकता अर्धी लादी तरी खपेल. तर चला पहिलं आपण आईला सोडून येऊ घरी. आई असली तर आपलं काम लवकर होतच नाही, काय माहित का, काम करूच देत नाही तर कसं होईल लवकर. काम करत असल्यावर नुसता हे असा कर तसा कर, ठीक आहे सांगतो ते ठीक आहे, पण नुसती मागच लागतो. सो चला पहिलं आईला सोडून येऊ, तर लगेच आपला दुसरं काम आहे तो करून घेऊ. आई चल. तर गाईज रात्रीचे वाजले 10:15 वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. सो आजचा ब्लॉग इथे एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो लवकर लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.